नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आमचा फिरण्याचा चौथा दिवस आणि आज आम्ही निघालो पुणे फिरायला. आणि पहिल्यांदाच हे लोक metro मध्ये बसतायत आणि <laughs> सरकत्या जिन्यावरती यांचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. खूप भारी वाटते यांना. ही एक्सपिरियन्स देण्यासाठीच त्यांना आज metro ला घेऊन आलो आहे.
इथं इथं कुठेही बसा.
metro मध्ये बसल्यानंतर पहिल्यांदाच बसल्यानंतर ही एक्साइटमेंट प्रत्येकाची असते, ती यांची आहे.
हा नाही.
हा जो सरकत्या जिन्यावरचा प्रवास आहे तो आम्ही कमीत कमी तीन चार वेळा केला आणि कुठंच चालायला लागत नसल्यामुळं भारी वाटत होतं. पुण्यामध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा दर्शनाला गेलो दगडूशेठ हलवाई गणपतीच्या आणि तिथं दर्शन घेतल्यानंतर जवळच असलेल्या तुळशीबागेमध्ये आम्ही गेलो.
हम्म हम्म.
तुळशीबागेत गेल्यानंतर वेळ कसा जातो हे कळत नाही आणि यांनी जवळपास दोन तास तुळशीबागेमध्ये घालवले आणि तोपर्यंत आम्ही तुळशीबागेच्या गणपतीचं दर्शन घेतलं मी आणि आर्यननं आणि आम्ही निवांत एका ठिकाणी बसून आईस्क्रीमही खाल्ली.
ये बसू आपण इकडं.
त्यानंतर आम्ही गेलो लाल महालामध्ये. लाल महालही बघितलं. तिथं जो सोन्याचा नांगर छत्रपती शिवाजी महाराजांनी चालवला होता तर त्या जागेला भेट देऊन आम्ही फोटो काढले. त्यानंतर आतमध्ये लाल महाल आतमधून पाहिला आणि आतमध्येही बऱ्याच ठिकाणी फोटो पाहिले. लाल महालाचा इतिहास जो आहे तर तो शाहिस्तेखानाची छावणी इथं पडल्यानंतर जवळपास छत्रपती शिवाजी महाराजांनी या लाल महालामध्ये घुसून शाहिस्तेखानाची बोटं छाटली होती. तर खूप मोठा इतिहास आहे आणि हा परिसरही खूप भव्य दिव्य आहे, खूप भारी मेंटेन केलेला आहे. भारी वाटलं इथं भेट देऊन आणि इथं थोडा वेळ बसलो ह्या लाल महालामध्ये आणि नंतर आम्ही आलो शनिवार वाड्याला. म्हणजे पुण्यामध्ये येणारा प्रत्येक माणूस शनिवार वाड्याला आणि लाल महालाला भेट दिल्याशिवाय ते पुणे व्हिजिट कंप्लीट होत नाही. तर आत्ता आम्ही फिरतोय शनिवार वाडा.
एक वेळ असं होतं याचं वैभव.
शनिवार वाडाही ज्यावेळेस आम्ही वरती चढत होतो तर चढण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्याच्यावरती बराचसा त्रास झाला, कारण ऑलरेडी दोन तास ह्याच्यामध्ये चालून आलो होतो तुळशीबागेमध्ये, त्यामुळे इथं फिरायला आणि चालायला थोडंसं दमल्यासारखं झालं होतं. पण तरीही बघण्याची जी एक्साइटमेंट असती तर ती असल्यामुळं आम्ही संपूर्ण शनिवार वाडा पाहिला.
दिल्लीवर राज्य केलंय या वाड्यानं, दिल्लीवर राज्य केलंय.
खूप भारी आहे. आता तिथं म्हणजे शनिवार वाड्याच्या ज्या वास्तू आहेत तर त्या बऱ्याचशी पडझड झालेली आहे, पण काही ज्या तिथल्या टेक्निक्स आहेत तर त्या अजूनही व्यवस्थित आहेत.
होय,
म्हणजे जसं काही ड्रेनेज सिस्टीम असेल किंवा जे पाणी जाण्यासाठी ट्रेंचेस असतील, वॉटर ट्रेंचेस. काही भाग असे आहेत की जिथं प्रेक्षकांना जायला किंवा पर्यटकांना जायला मना केलेली आहे. त्याच्या भिंतीवरून चालण्यातही एक वेगळीच मजा आहे. खूप भारी एक्सपिरियन्स आहे. बराचसा बाहेरचा भाग दिसतो शनिवार वाड्याच्या भिंतीवरून चालत असताना. त्याच्या ज्या पायऱ्या आहेत तर त्याही खूप भव्य दिव्य आहेत आणि खूप भारी वाटतं म्हणजे तिथून चालताना पायऱ्यावरून आणि त्या भिंतीवरती जाताना. मोठ्या मोठ्या भिंती आहेत.
हे ह्याच्यावरती लाकडी खांब उभा केलं होतं. सगळा शनिवार वाडा लाकडी होता. ह्याच्यावरती लाकडी खांब उभा करून वर छत बनवलं होतं. हां, चला अरो इकडे या. तिथनं नाही, तिथनं नाही, इकडे. हां,
हे इथं आपण बघू शकतो पाणी जाण्यासाठी खालून जे वॉटर ट्रेंचेस आहेत तर त्याला होल पडून असं अगदी पाणी ठिकठिकाणावरून जाण्यासाठी सोय केलेली आहे.
हजारी कारंजे.
ही आहे शनिवार वाड्यामधली विहीर आणि इथूनच पाणी पुरवठा केला जात असावा पहिल्या जुन्या काळात आणि आताही बऱ्यापैकी झाडांना वगैरे पाणी इथून वापरलं जात आहे.
हां, आहे की हे काय मग चला. हां, हा मस्त आहे दरवाजा म्हणून इतिहासात नोंद आहे. हे बघ, हे हे आहेत म्हणजे हां, बंद आहे दादा, परमिशनचं काय बंद आहे ते. हां हां हां, अगं अक्का खोल्या त्या तर त्या. हां,
चालून चालून दमल्यामुळं आम्ही नंतर रिक्षा करून परतीचा प्रवास चालू केला आणि एकाच रिक्षामध्ये आम्ही पाच जण बसलोय आणि इकडं पाठीमागं आर्यन बसलाय आणि खूप मजा येते. परत एकदा ॲटोमॅटिक जिन्यावरून आमचा प्रवास चालू झाला आणि परत आम्ही जसं metro नं गेलो होतो त्याच मार्गानं परत येण्याचा आमचा प्रवास एक्सपिरियन्स करत होतो आम्ही. <laughs> तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू परत एकदा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत फोटो एन्जॉय करा.